मानदुखी, मणक्याचे विकार किंवा स्पॉन्डिलिसिस असताना अनेक उपायांबरोबर नक्की करायलाच हवेत <clears throat> असे उपक्रम म्हणजे प्राणायाम आणि मेडिटेशन म्हणजे ध्यान साधना. तुम्हाला आश्चर्य वाटेल की प्राणायाम किंवा मेडिटेशनमुळे मानेच्या दुखण्यात आराम कसा काय पडेल? तर प्राणायाम केल्यामुळे आपले सगळे स्नायू, मसल्स रिलॅक्स होतात, सगळ्या शरीर घटकांना प्राणशक्तीचा पुरेसा पुरवठा होतो, शरीरातले मनातले टॉक्झिन्स बाहेर निघून जायला मदत होते आणि वाताच्या संचरणासाठी आवश्यक असलेली स्पेस मिळते. म्हणजे आयुर्वेदानुसार जी स्रोतसं आहेत तिथे अवकाश तयार होतो आणि वाताची गती योग्य दिशेनं योग्य प्रकारे व्हायला लागते. प्राणायाम केल्यामुळे शरीरात नवीन सेल्सची निर्मिती व्हायला लागते आणि हे मॉडर्न रिसर्चनं सुद्धा सिद्ध केलेले आहे. प्राणायाम म्हणजे फक्त अनुलोम विलोम प्राणायाम नाही. बऱ्याच जणांचा असा एक गैरसमज असतो. खरं तर प्राणायामाचे असंख्य प्रकार आहेत आणि ते योग्य मार्गदर्शनाखाली शिकून घ्यायला हवेत, कारण त्यातले जे डिटेल्स आहेत ते खूप महत्वाचे असतात. आणि फक्त शिकून उपयोग नाही बरं का, तर त्याची रोज नियमित प्रॅक्टिस करायला हवी, तरच त्याचे अगदी अगणित असे फायदे तुम्हाला मिळतील.